संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये अखेर वाल्मिक कराडवर मकोका लावण्यात आला. हत्येचा कट वाल्मिकनेच रचल्याचा एसआयटीचा आरोप. सीआयडी पुन्हा कोठडी मागण्याची शक्यता. परळीमध्ये वाल्मिक कराडच्या समर्थकांचा ड्रामा. टॉवरवर चढून समर्थकांचं आंदोलन. पोलीस स्टेशन बाहेर सुद्धा समर्थकांची घोषणाबाजी. टायर सुद्धा जाळले. देशामध्ये अनेक गृहमंत्री झाले, मात्र कोणी तडीपार नव्हता. शरद पवारांचा अमित शहांवर हल्लाबोल. गुजरातमधून तडीपार झाल्यावर बाळासाहेबांकडे मदतीसाठी आले. ठाकरेंवरील शहांच्या टीकेला सुद्धा दिला प्रत्युत्तर. शिवसेनेची जवळजवळ काँग्रेस झाली आहे. रत्नागिरीतील बैठकीमधून भास्कर जाधवांचा उद्धव ठाकरेंना घरचा आहेर. जुन्या शिवसैनिकांच्या सूचना ऐकल्या जात नसल्याचा सुद्धा केला आरोप. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची पानिपतच्या शौर्यभूमीला भेट. पानिपतच्या युद्धाला दोनशे चौसष्ट वर्ष पूर्ण. टोरेस घोटाळ्याच्या तपासामध्ये ईडीची एंट्री. दोनशे कोटींहून अधिक रक्कम परदेशामध्ये नेल्याचा संशय. बुलढाण्यामधील केस गळतीची विशेष पथकाकडून तपासणी होणार. आज I C M R Chennai आणि दिल्लीचं पथक बुलढाण्यामध्ये येणार. शेगाव आणि नांदूर तालुक्यातील बारा गावात केस गळतीचा आजार. संक्रांतीचा मानवसा करण्यासाठी महिलांची पंढरपूरमध्ये अलोट गर्दी. अखंड सौभाग्याच्या मागणीसाठी रुक्मिणीचरणी महिलांची मांदियाळी. संक्रांतीनिमित्त विठ्ठल मंदिरामध्ये फुलांसह विविध भाज्यांची सुद्धा सजावट.